अभियंता अवधूत वडर आत्महत्येमागे दबावाचा संशय, विलासराव जगताप. जत पंचायत समितीतील अभियंता अवधूत वडर याच्या आत्महत्येला 5 दिवस उलटूनही त्याच्या कुटुंबियांची तक्रार नोंदवली गेलेली नाही. त्यांच्या मृत्यूनंतर पंचायत समिती प्रकल्प बांधकामाखाली असणाऱ्या घडामोडींवर संशय व्यक्त होतो आहे. नातेवाईकांच्या आरोपांकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने या आत्महत्येमागे मोठा दबाव असावा असा संशय अधिक बळावला आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच समितीमधील CCTV footage, कामांची MB, CDR पोलिसांनी तातडीनं जप्त करावीत अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा न्याय मिळवण्यासाठी आंदोलन छेडलं जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
इंजिनियर पंचायत समिती जत येथे गेली 6 वर्षे काम करत होता आणि अचानक त्याचं नदीमध्ये उडी मारून मृत्यू झाल्याची बातमी कळली. ही घटना अतिशय दुःखद घटना आहे. अवधूत वडर हा बापाचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळं त्याच्या मयत झाल्यामुळं त्यांच्या आईवडील अतिशय दुःख झालेलं आहे आणि ह्या दुःखामध्ये पंचायत समितीचा कुठलाही कर्मचारी सांत्वनपर कुठं भेटायला गेला नाही, कुठं त्याचा निषेध नाही किंवा त्याच्यावर कुठले आंदोलन केलं नाही आणि कधी पंचायत समिती बंद करण्याचा प्रयत्न केला नाही. याचं कारण असं आहे की ह्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक नेत्याचा दबाव असल्यामुळं इथले कर्मचारीसुद्धा सगळे भीतीपोटी आहेत. याच्यापूर्वीचा सुद्धा इतिहास असा आहे ते गव्हाणे, मडके बिडिओ आणि कंत्राटी कर्मचारी अशाच बोगस बिलामुळं त्यांना जेलचा रस्ता खावा लागलेला आहे आणि पैसे खाणारे पुढारी लोक झाले त्यावेळचे आणि त्रास मात्र त्या अधिकाऱ्यांना झाला आणि तो अधिकारी आम्हाला कर्मचाऱ्याला होऊ नये म्हणून हे कर्मचारी कुणी पुढे होऊन सांगायला तयार नाही. त्यामुळे ह्याच्यामागे प्रचंड दहशत आहे आणि 2024-25मध्ये जी कामं झाली त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. काम न करतासुद्धा काही बिलं याच्याकडून लिहून घेतल्यामुळं ते टेन्शन आणखीन काही बोगस बिलं लिहावीत म्हणून त्या वडरवर टेन्शन आल्यामुळं त्याचे मानसिक संतुलन बिघडलं आणि त्याला कुणाचाही आधार नसल्यामुळे पंचायत समितीमध्ये किंवा बाहेरच्याही तालुक्याच्या पुढाऱ्याचा कोणाला न भेटल्यामुळं तो निराधार झाल्यामुळं त्यानं हे आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलण्याची शक्यता आहे. तरी परंतु त्याच्या आईचं, त्याच्या बहिणीचं असं मत आहे की हे जे झालेलं आहे हा घातपाताचा प्रकार आहे आणि आमचा वडर जो आहे इंजिनियर तो अतिशय सारस.
Bureau report, SBN Marathi.